Parbhani, दिनांक 28/7/2025 रोजी दक्षिणमुखी हनुमान मंदिर, नवीन शेंद्रा, तालुका जिल्हा परभणी या ठिकाणी समस्त गावकरी मंडळी Shendra नवीन व जुना आयोजक गुरुनिष्ठ श्री हबफ भगवान महाराज सेंद्रेकर, संयोजक दिलीप पाटील गवळी, जिल्हाध्यक्ष छावा मराठा संघटना नांदेड यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
नमस्कार. Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी कीर्तन महर्षी गुरुवर्य श्री संत मारुतराव महाराज दस्तापूरकर यांच्या कृपा आशीर्वादाने व श्री हबप अच्युत महाराज दस्तापूरकर यांच्या प्रेरणेने श्री संत वैराग्यमूर्ती सोपान काका महाराज इसादकर यांचा 16व्या पुण्यतिथी सोहळा, त्यानिमित्त कीर्तन व महाप्रसाद सोमवारी दिनांक 28/7/2025 रोजी करण्यात आले होते. कीर्तनकार कीर्तन केसरी श्री हबप अच्युत महाराज दस्तापूरकर मालक यांचे सकाळी 11 ते 1 या वेळेत संपन्न झाले. यावेळी हबप रामनाथ महाराज कदम, नारायणजी आप्पा संस्थानचे निष्ठावंत टाळकरी श्री हबप शिवाजी महाराज राऊत, नरहरी महाराज संस्थान अध्यक्ष परभणी. या कार्यक्रमाचे आयोजक पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळ व गुणीजन मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे व्यवस्थापक समस्त गावकरी मंडळी शेंद्रा नवीन व जुना हे होते. या कीर्तन सोहळ्यामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणून एक विवाह संपन्न झाला.
त्याशी समर्पू मने रुक्मान ज्येष्ठ पुत्र त्याशी पुसणे कुर्याद्वर मंगल सा
गंगा.
ATM मधून पैसे काढता येतात. रात्री 12 वाजता ATM मधून माणसं नाही काढता येत, माणसं जोडावेच लागतात. हे हार आणलेले नाहीत, मग हे आणा म्हणलेले नाहीत, हे मग आणलेले आहेत. हे जोडलेले माणसं आहेत भगवान महाराज. एवढे हार घातल्यावर एका तरी हारात आहेत का ते?
आहे का एका तरी हरामी? एक मोठ्या महाराजाचा सत्कार, आपल्या गुरु परंपरेचा सत्कार म्हणून हे त्यांनी मला निमित्त मात्र केलेलं आहे. परंतु गुरुविषयी काय आदर असतो. स्वतःची जमीन विकून अमृत महोत्सव केला होता भगवान महाराजांनी शेतकरी. कोण करायला एवढं? म्हणून त्यांच्या त्या गुरुनिष्ठेला आम्ही मनापासून धन्यवाद देतो. विठाला चालायला जमत नाही. झडझडोनी वहिला निग, या भक्तीची या वाटे लाग, तिया पावशी अव्यंग निज धाम माझे. संसार झटकून परमार्थाकडे निघावा लागतं. आज जातो उद्या जातो म्हणजे की संसार निघू देत नाही. परंतु निघाल्यावर कसं जावं लागतंय? हळूहळू ढाळे ढाळे केतुलेनी एक वेळे, मार्गाचे निबळे निश्चित ठाके. परमार्थामध्ये हळूवार माणसाची वाटचाल पाहिजे. काय शब्द येत? हळूहळू चाला, हळूहळू चाला. वैराग्यमूर्ती हरिभक्तीपरायण सोपान काका इसादकर काकांची पुण्यतिथी 16वी. या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज शेंद्रा गावामध्ये हरिभक्तीपरायण भगवान महाराज शेंद्रेकर यांनी ती पुण्यतिथीचा सोहळा आयोजित केला. सर्व गावकरी मंडळीनं याच्यामध्ये फार परिश्रम घेतले. सर्व पंचक्रोशीतून, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून मंडळी या ठिकाणी पुण्यतिथीला दरवर्षी येत असतात. फार अट्टहासाने गुरुगौरव सोहळा होता. गुरुगौरव सोहळा, वडिलांच्या ठिकाणी गुरु असतात आणि म्हणून गुरुविषयी आत्मीयता कशी असावी आमच्या भगवान महाराजांकडून शिकायला मिळते. या अगोदर श्री संत मारुती महाराज दस्तापूरकर यांचा अमृत महोत्सव, मोठ्या महाराजाचा अमृत महोत्सव भगवान महाराजांनी शेंद्रेमध्ये केला होता. स्वतःची जमीन विकून अमृत महोत्सव केला होता. ही त्यांची गुरुची निष्ठा आणि हीच गुरुनिष्ठा कायम सोपान काकाबद्दल सुद्धा आहे, कारण सोपान काका इसादकर हे एक आमच्या परिवारातले ज्येष्ठ व्यक्ती होते, ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक होते आणि त्यांच्या पुण्यतिथीच्या पर्वकाळावर हा सोहळा संपन्न झाला. त्याच्यामध्ये अजून एक उपक्रम, एक स्तुत्य उपक्रम घेतला. आमच्याच गावातले गोसावी समाजाचे गिरी महाराज, त्यांच्या मुलीचंही लग्न या सोहळ्यामध्ये पार पडलं. म्हणजे एक आध्यात्मिक आणि सामाजिक असे दोन्ही उपक्रम. एक माणसाच्या जीवनामध्ये ऋण असतात, एक देवाचं ऋण आहे, दुसरं संतांचं ऋण आहे, गुरुचं ऋण आहे, समाजाचं ऋण आहे. कोण्यातरी ऋणातून मुक्त होण्यासाठी एक स्वच्छ अंतःकरणाने आमच्या शेंद्रा ग्रामस्थ मंडळी आणि भगवान महाराजांनी एक उपक्रम केला. असं घडलं पाहिजे, अध्यात्माबरोबर समाजकारणही आपल्याकडून घडलं पाहिजे. या निमित्तानं ही एक चांगली दिशा समाजाला घडेल आणि एक चांगला पायंडा पडेल किंवा एक असा उपक्रम प्रत्येक ठिकाणी जरी घडला तरी असं काहीतरी एक चांगलं काम आपल्या हस्ते होईल. एक स्वच्छ अंतःकरणाने हा उपक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. धन्यवाद.
हा नमस्कार, मी डॉक्टर गोविंद कामटे. आज गोविंदगिरी यांचे जे लग्न झालेले आहे, हे लग्न शेंद्रा इथे खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आजचं जे मुहूर्त आहे, आज श्रावण सोमवार आहे पहिला आणि त्यानंतर आज परभणी जिल्ह्यातले जे कैलासवासी मारोतराव दस्तापूरकर सर महाराज आहेत, यांचे जे नातू अच्युत महाराज दस्तापूरकर यांचं एक कीर्तन झालं. एक समाजामध्ये चांगला एक प्रबोधन आणि ह्या कीर्तनामध्ये हा विवाह सोहळा झाला. तर समाजामध्ये याचा एक चांगला संदेश आज गेलेला आहे की असे विवाह सोहळे आज समाजात व्हायला पाहिजे. म्हणजे आज जे खर्च आहे, जे एक्स्ट्रा खर्च, तो खर्च टाळून आज एक चांगल्या प्रकारे हा जो विवाह सोहळा झाला, या विवाह सोहळ्याला बालाजी आयुर्वेदिक निसर्ग उपचार केंद्राचा मुख्य संचालक या नात्यानं माझ्या चांगल्या शुभेच्छा आहेत आणि यांना येणाऱ्या आयुष्यामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये यांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.